AI तुमची नोकरी घेणार का? नाही, तर AI शिकणारा माणूस जो आहे तो तुमची नोकरी घेणार आहे, तुमचा जॉब घेणार आहे. कारण आजकाल सगळ्या कंपन्यांमध्ये AIचा वापर हा होत आहे, बरोबर. आणि AI 2026मध्ये AI हा खरंच जॉब घेईल का? म्हणजे जे आता जॉब करतात, तर बेसिक ज्या गोष्टी आहेत, म्हणजे सपोज कंपनीमध्ये डेटा एंट्री, ते जॉब्स तर जाणारच आहेत की डेटा एंट्री, कस्टमर सपोर्ट हे जे जॉब्स आहेत ते AI घेणार आहे, ठीक आहे. पण मग त्यासाठी आपलाही जॉब आपण कसं सिक्युअर करायचा आणि आपला जॉब सिक्युअर करायचा असेल तर आपल्याला कुठल्या गोष्टी कराव्या लागतील हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही स्टुडंट असाल, हाऊसवाईफ असाल, जॉब करत असाल किंवा यूट्यूब क्रिएटर असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. आणि तुम्हाला नक्कीच त्या बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या माहीत नाहीत, AIमुळे काय आपल्याला तोटा होणार आहे तर आणि फायदा काय होणार आहे, तर मी आज या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी आपण समजून घेणार आहोत AI म्हणजे काय. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जे की माणसाला म्हणजे मशीनला माणसासारखा विचार करायला शिकवणारा, ठीक आहे. तर AIमुळे एवढे कामं इझी झालेले आहेत आणि जे आपण AIचे टूल्स वापरतो, फॉर एक्झाम्पल ChatGPT म्हणा किंवा Google Gemini, त्याच्यानंतर आहे Canva. तर पूर्वी कसं असायचं, आपल्याला एखादा लोगो बनवायचा असायचा तर आपल्याला डिझायनर लागायचा, ठीक आहे. कंपनीमध्ये काम जास्त असेल, डेटा जास्त असेल तर आपल्याला स्टाफ लागायचा, कस्टमर सपोर्ट लागायचा. पण AIमुळे हे कामं फक्त आणि फक्त 2 ते 5 मिनटात AI हे रेडी करून देते तुम्हाला. फक्त AIला जायचं, ChatGPT म्हणा किंवा Google Geminiला म्हणा, जायचं आणि तिथं फक्त आपण असं जरी लिहिलं की यूट्यूबची स्क्रिप्ट मला पाहिजे तर फक्त 2 मिनटात आपल्याला रेडी करून देते. आणि यामुळेच लोकं घाबरले आहेत की आपले जॉब जातील की काय, आपलं कसं होईल. तर ह्या गोष्टीने आपल्याला म्हणजे बरंचसं शिकवलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आपण शिकणार. तुम्हाला सांगणार आहे की कुठले जॉब हे AIमुळे धोक्यात आलेले आहेत 2026मध्ये. तर फर्स्ट आहे डेटा एंट्री जॉब्स, की जो बघा रिपिटेटिव्ह काम आहे ते डेटाचं, तर त्याच्यामुळे कसं आहे की हे जे काम आहे डेटा एंट्रीचं ते इझिली AI हे करू शकतं. दुसरं आहे की कंटेंट रायटिंग. मी जसं तुम्हाला बोलली की यूट्यूबला मला स्क्रिप्ट पाहिजे तर मी इझिली 2 मिनटात ती स्क्रिप्ट जी आहे ते AIवरून जनरेट करू शकते आणि त्याच्याने व्हिडिओज बनवू शकते. त्याच्यानंतर आहे ग्राफिक डिझायनिंग. याच्यामध्ये तुम्हाला डिझायनिंग करायची असेल तर ते पण इझिली AI करू शकतो. त्यानंतर आहे कॉल सेंटरमध्ये बऱ्याचशा गोष्टी चेंज झालेल्या आहेत. हा एक जॉबसुद्धा धोक्यात आहे. कॉल सेंटरमध्ये कसं की चॅटबोटने जो आहे ना तो ह्युमनसारखा बोलू शकतो, त्याच्यामुळे तोही जॉब जो आहे तो धोक्यात आलेला आहे. कसं आहे ना, AI हे एक टूल आहे, म्हणजे तो आपला शत्रू नाही आहे, तो एक टूल आहे, पण त्याच्यामुळे हे जॉब जे आहेत ते धोक्यामध्ये आलेले आहेत. बघा मित्रांनो, मी पण एक हाऊसवाईफ आहे. तर जेव्हा मी AIचा वापर केला, मला असं वाटलं की AI हे फक्त मोठ्या कंपन्यांसाठी आहे. पण मी जेव्हा ChatGPT वापरून बघितलं, त्याला फक्त मी तर मला तेव्हा धक्काच बसला की मी त्याला फक्त सांगितलं की मला यूट्यूबसाठी स्क्रिप्ट पाहिजे, तर त्याने अगदी 2 मिनटात मला स्क्रिप्ट रेडी करून दिली. नंतर माझ्या लक्षात आलं की ह्यामुळे रायटर्सचे जॉब हे धोक्यात आहेत का? तर नाही. कारण कसं आहे की ह्यामध्ये स्क्रिप्ट जरी मला AI किंवा ChatGPT देत असेल, पण ह्यामध्ये इमोशन्स माझे आहेत, अनुभव माझे आहेत. बरं, बनवायला मला 1-2 तास लागायचे कुठल्याही व्हिडिओचं थंबनेल जर मला बनवायचं असेल तर. पण आता Canva AI tool मी वापरून बघितलं तर त्याच्यात फक्त 10 मिनटात आपला थंबनेल जो आहे तो रेडी होऊन येतो. मग या ठिकाणी प्रश्न पडतो की डिझायनरची जी जॉब आहे ती धोक्यात येईल का? तर नाही, बेसिक कमी होईल बरोबर, पण जे त्यांची क्रिएटिव्हिटी आहे तर नक्कीच ती कामाला येईल आपल्या, असं मला वाटतं. या सगळ्या गोष्टीतून मी एक गोष्ट शिकली आहे की AI जो आहे तो माझा जॉब घेणार नाही, पण मी जर AI शिकली नाही तर माझा जॉब दुसरा जो आहे, जो AI शिकतोय, ज्याला AI येतं, तर तो नक्कीच घेईल. तर मी ठरवलं आहे की मी AI ही शिकणार आहे आणि म्हणजे जे आपलं जॉब आहे ते मी कंटिन्यू करणार आहे. म्हणजे आपलं कंटेंट क्रिएशन म्हणा किंवा जो कुठलाही जॉब असेल आपण करणार आहोत, तर त्या गोष्टीसाठी AI शिकणं हे मॅन्डेटरी. नंतर मी सांगणार आहे तुम्हाला की सुरक्षित जॉब्स कोणत्या कोणत्या आहेत. क्रिएटिव्ह जॉब्स जे आहेत म्हणजे व्लॉगिंग, ब्रँडिंग तुम्ही करत असाल, त्याच्यानंतर ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लागणाऱ्या, तर त्या गोष्टी तुम्ही प्रॉपरली केल्या तर हा एक क्रिएटिव्ह जॉब्स जो आहे तो तुम्हाला सेव्ह करू शकतो, म्हणजे सुरक्षित आहे, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर आहे ह्युमन इमोशन जॉब्स जे आहेत, म्हणजे तुम्ही समजू शकता की डॉक्टर, टीचर हे तर आपल्याला लागतीलच. हे डॉक्टरचं काम तर AI पूर्णपणे करू शकत नाही किंवा डॉक्टरला रिप्लेस करू शकत नाही. कारण कसं आहे, ह्या गोष्टींमध्ये इमोशन्सची गरज असते, बरोबर आहे. डॉक्टर म्हटलं तर एखादं पर्टिक्युलर ऑपरेशन करायचं आहे आणि AIला त्या गोष्टीबाबत नॉलेज नाही, ठीक आहे. तर ह्या गोष्टी पूर्णपणे AI जो आहे तो रिप्लेस करू शकत नाही. नंतर त्याच्यानंतर आहे टेक्निकल स्किल बेस्ड जॉब, म्हणजे बघा प्रॉम्प्ट इंजिनियर म्हणा, AI developer किंवा सिक्युरिटी रिलेटेड जॉब जे आहेत, तर ते जॉब आता म्हणजे सिक्युअर आहेत, सुरक्षित आहेत आजच्या 2026मध्ये. तर 2026मध्ये काय मोठे बदल होणार आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे की पहिला बदल आहे की फ्रीलान्सिंग वाढणार आहे. त्याच्यानंतर सेकंड बदल जो आहे तो म्हणजे जे AI शिकतील, म्हणजे AIचं आणि ह्युमनचं कोलॅबरेशन होणार आहे, ही एक मोठी गोष्ट होणार आहे. आणि थर्ड, डिजिटल स्किल मॅन्डेटरी होणार आहेत. म्हणजे आजकाल जो AI शिकणार नाही किंवा त्याला त्याचं नॉलेज जो घेणार नाही तो पुढे काहीही करू शकणार नाही, काम करू शकणार नाही कुठल्याही क्षेत्रात. तर AI शिकणं महत्त्वाचं आहे. आपण असं नाही म्हणत की स्पेशल कोर्स करा, काय करा, आपल्याकडे मोबाईल असतो, सगळ्या गोष्टी असतात, तर सर्च करायचं, हे कसं वापरायचं, हा टूल कसा वापरायचा, तो टूल कसा वापरायचा. तर सिम्पल गोष्ट आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला करणं मॅन्डेटरी आहे जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर. जेव्हा कम्प्युटर आलं तेव्हा लोक म्हणाले की आता कम्प्युटर जे आहे ते आपले जॉब्स घेणार. त्याच्यानंतर इंटरनेट आलं तेव्हाही लोक बोलले आणि तेव्हाही घाबरले. तर AI पण तसंच आहे, तो आपला शत्रू नाही आहे, तो आपला एक टूल आहे आणि जो आपल्याला टेक्नॉलॉजी पुढे घेऊन जाण्यासाठी एक मदत करतो आहे. तर आपण त्याचा पुरेपूर उपयोग जो आहे तो केला गेला. तर माझं तसं स्पष्ट मत आहे की AI हे तुम्ही शिकले पाहिजेत, AI हे वापरलं पाहिजे, कारण हे आपल्या बेसिकमध्ये जसं कम्प्युटर आणि आपण इंटरनेट वापरतो त्याच प्रकारे AI हे वापरलं गेलं पाहिजे. जसं नोकऱ्या जातील तशाच नोकऱ्या अजून निर्माणही होतील. जसं कम्प्युटर आणि इंटरनेट आल्यावर नोकऱ्या ह्या वाढल्या, बरोबर, त्याच्यासोबतच नोकऱ्या पण वाढल्या ना. तसंच AI आलं आहे म्हणून नोकऱ्या कमी जरी झाल्या तरी त्यासोबत ते भरपूर असे चान्सेस असतात की नोकऱ्या घेऊन येतील असं मला वाटतं. तर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.